जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. तत्त्व-बीज. आम्ही ज्याचे दास, त्याचा पंढरीये वास. तो देवांचाही देव, काय कळी काळाचा भेव. वेद जया गाती, श्रुती म्हणती नेती नेती. तुका म्हणे निज रूपडे हे तत्व बीज. भक्तवत्सल दीनानाथ, तिही लोकी त्याची मात. तोहा पुंडलिकासाठी आला उभा वाळवंटी. गर्भवास धरी अंबऋषीच्या कैवारी. सकळा देवा अधिष्ठान, एका मंत्रासी कारण. तुका म्हणे ध्यानी ज्यासी ध्यातो शूळपाणी. पंढरीत ज्याचे वास्तव्य आहे त्याचे आम्ही दास आहोत. सर्व देवांचा देव पंढरीत आहे, त्यामुळे आम्हाला कळी काळाची भीती नाही. नेती नेती म्हणून वेद ज्याचे वर्णन करतात, श्रुती माघारी परतली. तुकाराम महाराज म्हणतात, निजधाम हे बीजतत्व स्वरूप तेच पांडुरंगाचे रूप आहे. भक्तावर दया करणारा देव आहे, दीनांचा स्वामी आहे, अशी त्याची त्रैलोक्यात कीर्ती आहे. तोच पुंडलिकासाठी विटेवर उभा आहे. तो अंबऋषीचा कैवारी आहे, म्हणून त्याने 10 गर्भवास सोसले. तो सर्वांचा आधार आहे. नामस्मरणाने त्याची कार्यसिद्धी होते. तुकाराम महाराज म्हणतात, शूळपाणी शिव हा एकात्मकतेने त्याचे ध्यान चित्तात सदा करीत आहे. जय जय राम कृष्ण हरी.